आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा ची मतदान चालू आहे यासाठी विजय बापू शिवतारे हे धनुष्यबाणावर आपली निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचे बटन हे दोन नंबरचे आहे त्यामुळे सर्व पुरंदरवासियांनी त्याचप्रमाणे सर्वे ग्रामस्थांनी बापूंना प्रचंड असे मताने निवडून देऊन विधानसभेत धाडण्याचे काम करावे बापूंनी आ... दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस बरीच मध्ये विकास, विकास कामे केली त्या रस्त्यांची कामे केली गुंजवणी धरणाचं काम केलं त्यासाठी बापूंना अजून विधानसभेतून आणि मंत्रालयातून अजून फंड पुरंदरच्या जनतेसाठी जनतेच्या विकासासाठी खेचून आणण्यासाठी बापूंना तिथे आमदार म्हणून निवडून जाण्याची गरज आहे आणि पुरंदरच्या भवितव्यासाठी आणि येणाऱ्या पिढींसाठी पिढींच्या नोकरीसाठी बापूंना अ प्रचंड बहुमताने प्राचन्द विजयी करा आणि पुरंदरच्या पुरंदरवर भगवा झेंडा झडकवा नमस्कार